पाकिस्तानाने भारतावरती जो ब्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावरती कायम हल्ला करत राहणं जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं हे पाकिस्तानला नेहमी बोलले तर सुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो अमित शहा साहेबांचं सा अभिनंदन करतो एकंदरीत अभिनंदन ह्या करता की त्यांनी इंडियन आर्मीला इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतचं अशी सूट कधी दिली नव्हती की सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दिशा दरम्याने पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्यानंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजाब उगारलेला आहे अजून जबाड उघडायचं आहे आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने ओ के देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू